संजू सॅमसनचं करिअर जे आहे त्याला संपलंय का काय असा सवाल खूप लोकांच्या मनामध्ये येऊ शकतो, कारण की तो चालत नाही आणि चालत नाही त्याच्या मागचं कारण असं आहे की त्याला प्रॉपरली त्याचा रोल जो आहे ना तो समजवण्यात येत नाही आहे. का असं बोलतोय मी? कारण की तो ॲज अ ओपनिंग बॅट्समन जर बघितला असेल तुम्ही, त्यांनी अतिशय उत्तम एक दोन जे सेंचुरीज आहेत किंवा अतिशय उत्तम जे रन्स आहेत ना ते ओपनिंग करत असताना मारलेले आहेत. पण तुम्ही आता जर बघितलं असेल गौतम गंभीर आल्यापासून कधी तो ओपनिंगला खेळतोय, कधी दोन नंबरला, कधी तीन नंबरला, कधी सहा नंबरला, कधी सात नंबरला, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पोझिशन्सवर जो आहे तो खेळायचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळे त्याचा जो पूर्ण जो कॉन्फिडन्स आहे ना तो लो होत चाललेला आहे. त्याला प्रॉपरली त्याची जागा जी आहे ती कुठे एक्सप्लेन करून दिलेली नाहीये. ही जी जी चूक आहे ना, ही सगळ्यात मोठी चूक जी आहे ती मॅनेजमेंट करत आहे. कारण की एक जर बॅट्समन ओपनिंग बॅट्समन असेल तर त्याला तुम्ही खाली का पाठवताय, त्याचे नंबर्स का चेंज करताय, अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे घडतात आणि त्याच्यामुळेच संजू सॅमसन जो आहे तो प्रॉपरली जे रंग जे आहेत किंवा प्रॉपरली त्याचा खेळ जो आहे तो तिकडे दाखवू शकत नाहीये आणि त्याच्यामुळे त्याचं करिअर जे आहे ते संपवायचा प्रयत्न बीसीसीआय कडनंच होतोय का काय किंवा मॅनेजमेंटकडनंच होतोय का काय, अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ते आता निर्माण होत आहेत. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की ही जी गोष्ट आहे ती थोडीशी वेगळी जी आहे संजू सॅमसनबद्दल ती घडत चाललेली आहे.